नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News. आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी अकलूज नगर परिषदेच्या पहिल्याच निवडणुकीसाठी एकूण 7 अर्ज दाखल झाले आहेत. मुख्याधिकारी सचिन पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सदस्यपदासाठी 6 अर्ज आणि अध्यक्षपदासाठी 1 असा मिळून 7 अर्जांचा समावेश आहे. अध्यक्षपदासाठी महाराष्ट्र विकास सेनेच्या सुवर्ण अनिल साठे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर सदस्यपदासाठी महाराष्ट्र विकास सेनेतर्फे प्रभाग क्रमांक 6 बी मधून किसान माने, प्रभाग 7 बी मधून अनिल साठे, प्रभाग 9 बी मधून ज्योती सकट, प्रभाग 9 ए मधून आशुतोष साठे आणि प्रभाग क्रमांक 11 मधून आशुतोष साठे यांनी अर्ज दाखल केले आहेत. याशिवाय काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक 8 बी मधून गिरीश शेटे यांनी उमेदवारी अर्ज सादर केला आहे. उद्या म्हणजे 17 नोव्हेंबर हा अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या प्रमुख पक्षांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. अकलूज नगर परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेत उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. याबाबतची अधिक माहिती देताना मुख्याधिकारी सचिन पाटील म्हणाले,
सर, उमेदवारी अर्ज भरायचा उद्या शेवटचा दिवस आहे. आजच्या तारखेपर्यंत किती अर्ज प्राप्त झाले?
अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आज अखेर एकूण 8 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये अध्यक्षांचा एक आहे व सदस्यांसाठी 7 अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या एकूण 8 अर्जामध्ये महाराष्ट्र विकास सेना या नोंदणीकृत पक्षांतर्गत 7 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अंतर्गत एक अर्ज प्राप्त झालेला आहे. उद्याचा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे व अधिकृत वेळ ही 11 ते 3 या दरम्यानची आहे. तरी उर्वरित सर्व लोकांनी उद्या अर्ज भरून घ्यावेत, जेणेकरून लवकरात लवकर अर्ज भरून घेतले तर आपल्याला छाननीची प्रक्रिया वगैरे करता येईल किंवा त्रुटी काय असतील तर लवकरात लवकर आपल्याला त्यांना सांगता येतील. आणि ज्या उमेदवारांना अर्ज भरायचे आहेत त्यांना काही शंका असतील काय असतील तर ते नगर परिषदेमध्ये संपर्क साधून त्यांच्या काही शंका असतील तर ते आजच क्लिअर करावेत की जेणेकरून उद्या फॉर्म भरताना काही अडचणी येणार नाहीत.
उद्या शेवटचा दिवस आहे. काय विशेष यंत्रणा राबवण्यात आली आहे का, जास्त फॉर्म येण्याची शक्यता असल्यामुळे?
आपण सुरुवातीपासूनच नगर परिषदेच्या नामनिर्देशन प्रक्रियेमध्ये एक अध्यक्षांसाठी आणि स्वतंत्र प्रत्येक प्रभागासाठी एक स्वतंत्र टेबल आपण ठेवलेला आहे. त्या अंतर्गत आपण पहिल्या दिवसापासून सगळी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. उद्या सुद्धा त्याचप्रमाणे नामनिर्देशन स्वीकारण्याची प्रक्रिया चालू राहील.
किती कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये?
अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक टेबलवरती साधारणतः 3 कर्मचारी आपले कार्यरत आहेत. असे 14 टेबल आपले 14 टेबलांचं टेबलवरती कामकाज चालू आहे.
सुरक्षा यंत्रणेचा
सुरक्षा यंत्रणा डिपार्टमेंटकडून पूर्ण सहकार्य मिळत आहे, त्यामुळे सुरक्षा यंत्रणेचाही काही अभाव नाही आहे आपल्याकडे.
आणि ते किती असणार आहेत सुरक्षा यंत्रणेतील कर्मचारी?
सुरक्षा यंत्रणा गर्दीचं हे बघून आपण PI साहेबांशी कम्युनिकेट केलेलं आहे, DYSP साहेबांशी कम्युनिकेशन केलेलं आहे. गर्दीचं बघून आणि उद्याच्या रॅली किंवा कशा माध्यमातून फॉर्म भरले जाणार आहेत त्या हिशोबाने त्यांनी परिपूर्ण आणि आवश्यकतेनुसार आपल्याला स्टाफ प्रोव्हाइड करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.